आम्हाला वीज पंपासाठी आठ तास वीज सोडा, अन्यथा संपूर्ण लाईटचे फीडर बंद करून टाकेल. फीडर चालू केले तर विजेच्या खांबावर चढून आत्महत्या करू, अशी धमकी देऊन पठार भागातील जांबूत गावच्या उपसरपंचाने वीज वितरण कंपनीच्या उपकेंद्राच्या विलगीकरण कक्षात प्रवेश केल्याने फीडरवरील वीज पुरवठा बंद करावा लागल्याची घटना संगमनेर तालुक्यातील साकूर येथील वीज वितरण कंपनीच्या उपकेंद्रात घडली आहे. या प्रकरणी उपसरपंचांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जांबूत ग्रामपंचायतचे उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी दुपारी दोन वाजेच्या सुमारास वीज वितरण कंपनीच्या साकूर येथील उपकेंद्रात प्रवेश केला. या ठिकाणी उपस्थित असलेल्या वीज वितरण कंपनीचे प्रधान तंत्रज्ञ स्वप्नील पगारे यांची भेट घेऊन आम्हाला वीज पंपासाठी आठ तास लाईट सोडा, नाहीतर आपण संपूर्ण लाईटचे फीडर बंद करून टाकू, तसेच फीडर चालू केले तर मी पोलवर चढून आत्महत्या करेन, अशी धमकी त्यांनी पगारे यांना दिली. तसेच दमदाटी करून उपकेंद्राच्या आयसोलेटमध्ये प्रवेश केला. त्यामुळे पगारे यांनी विद्युत लाईन बंद केली. सदर फीडरवरील वीज पुरवठा बंद केल्याने महावितरण कंपनीचे सुमारे एक लाख साठ हजार रुपयांचे नुकसान झाले असल्याचे फिर्यादीत म्हणले आहे. याबाबत प्रधान तंत्रज्ञ स्वप्नील पगारे यांनी घारगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून सुभाष शिवाजी डोंगरे, राहणार जांबूत, तालुका संगमनेर यांच्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.